7,500 विद्यार्थ्यांनी दिली एमपीएससीची परीक्षा. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा रविवारी जिल्ह्यातील 33 केंद्रावर घेण्यात आली. जिल्ह्यातून या परीक्षेसाठी 11,024 विद्यार्थ्यांनी अर्ज भरला होता. त्यापैकी दोन्ही पेपरसाठी 7,500वर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. परीक्षा सुरू होण्यापूर्वी दीड तास आधी विद्यार्थी केंद्रावर उपस्थित राहिले. सीसीटीव्हीची नजर, बायोमेट्रिक तपासणीसह परीक्षा शांततेत पार पडण्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. सकाळी 10 ते 12 आणि दुपारी 3 ते 5 अशा दोन सत्रात परीक्षा झाली. हॉल तिकीट, ओळखपत्र आदी कागदपत्रांची तपासणी करून परीक्षा खोलीत सोडण्यात आलं. पहिला पेपर 7,719 विद्यार्थ्यांनी दिला, तर 3,305 विद्यार्थी गैरहजर राहिले. दुसरा पेपर 7,733 विद्यार्थ्यांनी दिला. रविवारी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा विविध परीक्षा केंद्रावर घेण्यात आली. दसरा चौकातील शहाजी छत्रपती महाविद्यालय या परीक्षा केंद्रावरून विद्यार्थी परीक्षा देऊन बाहेर पडले.